सध्या अतिक्रमण विभागाची धडाकेबाज कारवाई सुरू असून जागेजागी अनधिकृत अतिक्रमण हे हटवण्याचे काम अतिक्रमण विभागाकडून सुरू आहे. त्यातच माननीय उपायुक्त यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार नाशिक पुणे हायवेवरील उपनगर नाका येथील hotel Balle Balle, hotel recipe, hotel Pahilwan, hotel Vivanta हॉटेलच्या पुढे असलेल्या अनधिकृत पत्राच्या शेड नाशिक रोड अतिक्रमण विभाग यांनी कारवाई करून अतिक्रमण हटवण्यात आलेले आहे. जिथे कुठे अनधिकृत अतिक्रमण झालेले आहे हे अनधिकृत अतिक्रमण अतिक्रमण विभागाच्या पथकाकडून हटवण्यात आलंय, जेणेकरून रस्ता मोकळा होईल. रस्त्यात अनधिकृत बांधकामामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना अडथळा निर्माण होतो, तो निर्माण होणार नाही, त्यासाठी अनधिकृत बांधकाम अतिक्रमण काढण्यात आलेले आहे. यापुढे देखील ही अनधिकृत बांधकामाविरोधात अतिक्रमणाविरोधात अशीच कारवाई केली जाईल असा देखील सूचना अतिक्रमण विभागाकडून देण्यात आल्या आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news Nashik.